अयोध्येतील प्रभू श्रीरामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसरातील जेमिनी सांस्कृतिक क्रीडा व बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं दीपोत्सव, फटाक्यांची आतषबाजी, बहारदार लेझिमचा खेळ सादर करत रामोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भगव्या पताका, सडा, रांगोळी, भगवे झेंडे, भगव्या टोप्या यामुळं अवघा परिसर भगवामय झाला होता. प्रारंभी माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत जेमिनी मातेची महाआरती करून प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची विधिवत पूजा करण्यात आली.
सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की जय. श्री राम. प्रभु सियावर रामचंद्र की.
यावेळी भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी सुरेश पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज भारत देशामध्ये 527 वर्षानंतर या ठिकाणी अयोध्येमध्ये राम मंदिराचं प्राण प्रतिष्ठापना माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी या ठिकाणी दिवाळी साजरा करा या भारत देशामध्ये अखंड भारत देश होण्यासाठी, यामुळं आज मोठ्या प्रमाणात या भारत देशात, महाराष्ट्रात, सर्व राज्यात या ठिकाणी आज दिवाळी साजरा झालेला असं दिसून येत आहे. काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणात या भवानीपेठ घोंगडे वस्तीमध्ये अनेक मंडळाचे लोक जेणेकरून आज सकाळवरून आपल्या नरेंद्र मोदी साहेबांच्या लाईव्ह आणि त्या ठिकाणी बघून सर्वजण अक्षता सोहळा पार पाडलेला आहे. त्यानंतर गल्लोगल्लीमध्ये सर्व घरात हर घर भगवा, घर घर दिवा असं लावून या ठिकाणी आज सण साजरा झालेला आहे.
यावेळी बसवराज भाईकट्टी, बंडोपंत डोळे, बसवराज जाटकल, नरसप्पा मनकल, सिद्धरामय्या पुराणिक, संगप्पा धनश्री, माळप्पा कर्ली, अप्पा शहापूरकर, भीमाशंकर गंडाळ, सिद्धराम कर्ली, लिंगप्पा पुजारी, सिद्धराम यलदंडी, बिपिन पाटील, यल्लप्पा कर्ली, विजय कोळी, अंबादास पारट, अंबादास कोळी, मल्लीनाथ चोपडे, गंगाराम डोळे, यशवंत पुराणिक, बसवराज कर्ली, यल्लप्पा कर्ली, प्रवीण कैरमकोंडा, रवी मनकल, प्रशांत गाडेकर, गणेश गंदाळकर, व्यंकटेश जाटगल, प्रशांत गाडेकर यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, रामभक्त महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.